आमच्याकडे साकूर नावाचं गाव आहे. त्या साकूर नावाच्या गावामध्ये आमचे सरपंच आहेत शंकर पाटील खेमनर नावाचे. ते शंकर पाटील खेमनर हे गेले 20 वर्ष त्या गावचे सरपंच आहेत. आमच्या संगमनेरच्या मार्केट कमिटीचे सभापती पण आहेत. ते सकाळी 6 वाजता उठतात. 6:15 वाजता त्यांचं कृषी सेवा केंद्राचं दुकान आहे. 6:15 6:30ला ते दुकानावर जातात. 6:30 ते 7:30 ते सगळा व्यवसायाचा हिशोब तपासतात. 7:30 ते 8:30 ते त्यांच्या शेतावर फेरफटका मारतात. बाकीचे जे व्यवसाय, त्यांचा पेट्रोल पंप आहे, अमुक नवीन नवीन उद्योग त्यांनी केलेले आहे, त्याचा सगळ्याचा हिशोब बघतात. आणि 8:30 9 वाजता ते पहिल्या दहाव्याला त्या ठिकाणी हजर असतात आणि तिथून पुढे दिवसभर ते लोकांसाठी असतात. दिवसभर ते घरी जात नाही. परंतु 3 तास सकाळचे 6 ते 9 ते एक क्षणही मोबाईल बघत नाही का दुसरा कोणता फोन घेत नाही, पण व्यवसाय मात्र त्या ठिकाणी चोखीने करतात. आणि त्याचा परिणाम असा झालेला आहे की आज ते व्यवसायामध्ये देखील सक्षम आहे आणि राजकारणामध्ये देखील सक्षम आहे.